आता बघा कशी मसाज करतात ते. नक्कीच कौतुक केलं पाहिजे, एवढ्या जणांची मालिश करायचं, यांची सेवा पुरवायची. बघा इथं मोफत सेवा चालू आहे. बघा त्यांच्या
शिवसेना
पितांबरी कंपनी.
चला माऊली या. पाठ, कंबर, गुडघे, संधिवात, मुरगाळलाय, चमक आले, मणक्याचे विकार, चालून चालून हातापायांना सुजन आले असेल, मुक्कामात तेल लावून घ्या माऊली, मोफत सेवा आहे. पितांबरी कंपनीचे क्युरान तेल वारकऱ्यांच्या सेवेसाठी मोफत आहे. या माऊली, हवाईच्या दिशेने या, तेल लावून घ्या, तेल लावायला मोफत मोफत मोफत. पितांबरी कंपनीचे क्युरॉन, बावीस वर्ष पितांबरी कंपनी सेवा करत आहे माऊली, सेवेचा लाभ घ्या.
बघा इथं मोफत सेवा चालू आहे. बघा त्यांच्या
शिवसेना
पितांबरी कंपनी, पितांबरी कंपनी, पितांबरी कंपनीतर्फे आपलं मसाजचं हा क्युरॉन, क्युरॉन तेल.
क्युरॉन ते क्युरॉन क्युरॉन हा ते
अच्छा, अ, पितांबरी कंपनी आहे आणि त्याचं क्युरॉन तेल आणि ते वारकऱ्यांची बघा कशी मसाज करताय. हे बघा, ते आळंदीपासून चालत आलेले त्यांना बघा कसा आराम देत आहे. हे पितांबरीचे अ, कर्मचारी आहेत.
एस टी महिलांना पन्नास टक्के सवलत देण्यात आली आहे.
हे बघा कसे वारकरी.
पंढरपूर पर्यंत एवढा बावीस दिवस
ब- बावीस दिवस,
माफी करण्यात आले आहे. संवर्धन
बावीस दिवस सर्व्हिस देणार आहे बघा.
सेवा अशी निर्मिती करण्यात आली. ज्यांनी पूर्णपणे या सर्व गोष्टीची संकल्पना मांडली आणि प्रेरणा दिली असे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब.
बघा वारकरी येतात ते त्यांच्या पायांना मसाजसाठी पितांबरी तेलाने असं मालिश करतात ते. हे बघा, हे बघा क्युरॉन, क्युरॉन तेल आहे हे. हे बघा, हे क्युरॉन तेल आहे, याने मसाज करतात ते, मा- पायाची मालिश.
टीएमसी
मोफत सेवा चालू आहे सध्या. वारकऱ्यांचे पाय दुखतात ते.
बॉक्स मध्ये ठेव रे त्या वहीत. काय लिहिलं लावते लिहून ठेव आणि शंभर रुपये पावती.
विना काय दर्द निवारक तेल.
हे बघा आता. हे बघा कसे कर्मचारी त्यांचे कशी सेवा करतात ते वारकऱ्यांची. आजोबांची सेवा चालली आहे. वारी करून दमले ते आळंदी पासून येत आहेत. बघा कशी मसाज करतात ते. हे बघा कसे मला मसाज करताय. नक्कीच कौतुक केलं पाहिजे एवढ्या जणांची मालिश करायचं, यांची सेवा पुरवायची. पंढरपूर पर्यंत हे जाणार आहेत. हे बघा पाणी वाटप.